नमस्कार सर्वांचे आपलं खानापूरमध्ये स्वागत. भाजपा जिल्हाध्यक्ष सुभाष पाटील यांच्या नेतृत्वाखाली श्री मलप्रभा नदी घाटावर भारत स्वच्छ अभियान राबविण्यात आले. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस 17 सप्टेंबर रोजी संपूर्ण देशभरात साजरा करण्यात आला. जन्मदिनाचे औचित्य साधून 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर गांधी जयंतीपर्यंत संपूर्ण देशभरात स्वच्छता मोहीम आणि स्वच्छता अभियान राबविण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून बेळगाव जिल्ह्यातील सर्व सर्व तालुक्यामध्ये स्वच्छता अभियान राबविण्यात येणार आहे. दररोज एक तालुका याप्रमाणे स्वच्छता अभियान राबविण्यात येणार आहे. आज खानापूर येथील श्री मलप्रभा नदी घाटावर स्वच्छता अभियान राबविण्यात आले. यावेळी संपूर्ण घाट परिसर स्वच्छ करण्यात आला. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष सुभाष पाटील, जिल्हा प्रधान कार्यदर्शी मल्लिकार्जुन मादमनावर, खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर, माजी आमदार अरविंद पाटील, खानापूर प्रभारी महेश मोहिते, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी, तालुका अध्यक्ष बसवराज सानिक, जनरल सेक्रेटरी गुंडू तोपिनकट्टी, मल्लाप्पा मारिहाळ, माजी अध्यक्ष संजय कुबल, भाजपा जिल्हा जनरल सेक्रेटरी धनश्री सरदेसाई, भाजपा युवा मोर्चा जिल्हा सेक्रेटरी पंडित ओगले, लैला शुगर MD Sadanand Patil, नगरसेवक अप्पया कोडोळी, बाबासाहेब देसाई, संजय कंची, जॉर्डन गोन्साल्विस, प्रकाश गावडे, ब्रह्मानी पाटील, रवी बडिगेर, रवी पाटील, महांतेश बाळीकुंद्री, अनंत पाटील, किशोर हेब्बाळकर, दिलीप सोनटक्के, सदानंद माशेकर, नवीन मेनसे यांनी भाग घेतला होता. यावेळी नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा या स्वच्छता मोहिमेत भाग घेतला होता. या अनुषंगाने भाजपा जिल्हा अध्यक्ष सुभाष पाटील बोलताना म्हणाले की,
बोला भारत माता की! भारतीय जनता पार्टीचा, सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांचा जय! श्रीराम, जय श्रीराम.
नरेंद्र मोदी ಅವರ ಜನ್ಮ ದಿನಾಚರಣೆ ಅಂಗವಾಗಿ ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ 17ರಿಂದ ಅಕ್ಟೋಬರ್ 2 ಗಾಂಧಿ ಜಯಂತಿವರೆಗೆ ಸೇವಾ ಪಾಕ್ಷಿಕ ಅಭಿಯಾನದಲ್ಲೆಡೆ ಇವತ್ತು ಖಾನಾಪುರ ಪಟ್ಟಣದ ರಾಮ ಮಂದಿರದಲ್ಲಿ ಮತ್ತು ಮಲಪ್ರಭಾ ನದಿಯ ದಂಡೆಗೆ ನಾವು ಸ್ವಚ್ಛತಾ ಕಾರ್ಯವನ್ನು ಇವತ್ತು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದೀವಿ. ಈ ಸ್ವಚ್ಛತಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಜನಪ್ರಿಯ ಶಾಸಕರಾದಂಥ ವಿಠಲ್ ಹಲಗೇಕರ್ ಅವರು, ಮಾಜಿ ಶಾಸಕರಾದಂಥ ಅರವಿಂದ್ ಪಾಟೀಲ್ ರವರು, ಮಂಡಲದ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದಂಥ ಬಸವರಾಜ್ ಸಾನಿಕೊಪ್ಪ ಅವರು, ಪ್ರಮೋದ್ ಕೊಚೇರಿ ಅವರು, ಗುಂಡು ತೋಪಿನಕಟ್ಟಿ ಅವರು, ಮಲ್ಲಪ್ಪ ಮಾರಿಯಾಳ್ ಅವರು, ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ಮಾದಮ್ಮನವರವರು, ಮಹೇಶ್ ಮೊಯ್ತೆ ಅವರು, ನಮ್ಮ ನಿಕಟಪೂರ್ವ ಕ್ರಿಯಾಶೀಲ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದಂಥ ಸಂಜಯ್ ಕುಬಲ್ರವರು, ಸಂಜಯ್ ಕಂಚಿ ಅವರು, ಧನಶ್ರೀ ದೇಸಾಯಿ ಅವರು, ಹಾಗೂ ಈ ಸ್ವಚ್ಛತಾ ಅಭಿಯಾನದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡಂತ ಎಲ್ಲ ಖಾನಾಪುರ ಮತಕ್ಷೇತ್ರದ ಎಲ್ಲರನ್ನೂ ಈ ಸ್ವಚ್ಛತಾ ಅಭಿಯಾನಕ್ಕೆ ತುಂಬ ಹೃದಯದ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುತ್ತಾ, ಅತ್ಯಂತ ಉತ್ಸಾಹದಲ್ಲಿ ಮತ್ತು ಅತ್ಯಂತ ಕ್ರಿಯಾಶೀಲರಾಗಿ ಅಗದಿ ಸ್ವಚ್ಛತಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ತಾವೆಲ್ಲ ಮಾಡಿದ್ದೀರಿ. ತಮಗೆಲ್ಲ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ವತಿಯಿಂದ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಚ್ಛೆ ಪಡ್ತೀನಿ.
सर्वांना नमस्कार. आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आपल्या मलप्रभा नदी घाट, कैलासवासी आमदार प्रल्हाद रेमानी यांच्या नावानं हा प्रसिद्ध घाट, या ठिकाणी आपल्या या खानापूर तालुक्यामध्ये भरपूर पाऊस पडत असतोय आणि त्याच्यामुळं या घाटावरती बरेच अशी अस्वच्छता झाली होती. ते निमित्त साधून आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त हा 15 दिवस म्हणजे पंधरवडा 17 तारीखपासून 2 तारखेपर्यंत संपूर्ण देशभर स्वच्छता अभियान आणि इतर विविध कार्यक्रम असे त्यांच्या वाढदिवसानिमित्त होत असतात. त्याच्यातलाच एक भाग म्हणून आपल्या जिल्हा ग्रामीण मंडळ संघटनेच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आपल्या ग्रामीणचे अध्यक्ष इथं सुभाष पाटील उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमचे सर्व खानापूर तालुक्याचे सर्व नेते मंडळी आणि संघटन मंत्री सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं सकाळपासून या कार्यक्रमामध्ये भाग घेतलेला आहे आणि अगदी आनंदानं ही स्वच्छतेमध्ये भाग घेऊन हा या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिले. त्याच्याबद्दल मी सर्वांचं मगाशी स्वागत केलेलं आहे. आतासुद्धा त्यांचं धन्यवाद मानतो. आणि अशाच पद्धतीनं फक्त 15 दिवस आपण स्वच्छताच्या बाबतीत लक्ष न घालता संपूर्ण वर्षभर आपल्या परिसरामध्ये आपण ज्या ज्या ठिकाणी राहतो त्या त्या ठिकाणी आपण स्वच्छतेमध्ये भाग घेऊन आपण आपल्या भारतीय जनता पार्टीचा एक जो ठसा आहे तो आपण त्या ठिकाणी दाखवावा असं मी विनंती करतोय.
आज भारत देशाचे लाडके पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं 15 दिवस 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर गांधी जयंतीपर्यंत स्वच्छता अभियान संपूर्ण भारत देशभर भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी करत आहेत. आज त्यानिमित्तानं मलप्रभा नदीवरील कैलासवासी आमदार रेमानी यांच्या नावानं असलेला घाट, त्या घाटाची स्वच्छता या ठिकाणी खानापूर तालुका मंडळ आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीनं करत आहोत. आज या आमच्या स्वच्छता अभियानमध्ये बेळगाव जिल्हा ग्रामीण अध्यक्ष सन्माननीय सुभाषजी पाटील, तसेच जनरल सेक्रेटरी मादनावर, आमच्या खानापूर तालुक्याचे प्रभारी महेश मोहिते, जिल्हा उपाध्यक्ष प्रमोदजी कोचेरी, तसेच माजी अध्यक्ष संजयजी कुबल, नूतन अध्यक्ष बसवराज सानिकोप, प्रधान कार्यदर्शी सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. तेव्हा हा जो कार्यक्रम आम्ही सगळ्यांनी हाती घेतलेला आहे, हा भारतीय जनता पक्षानं दिलेल्या प्रेरणेच्या माध्यमातून घेतलेला आहे. मगाशी आमचे आमदार सन्माननीय विठ्ठलरावजी हलगेकर यांनी सांगितल्याप्रमाणे हा पंधरवडाच तेवढं न करता संपूर्ण वर्षभर स्वच्छता ठेवण्याचं काम प्रत्येकानं करायला पाहिजे, ते करावं अशी या ठिकाणी आम्ही सगळेजण सर्व भारतीय जनतेला विनंती करत आहोत.
श्री मलप्रभा नदी घाट स्वच्छता मोहीम राबविण्यात आल्यानंतर भाजपा जिल्हाध्यक्ष सुभाष पाटील यांच्या नेतृत्वाखाली खानापूर शहरात भाजपाचे नवीन सदस्य नोंदणी अभियान राबविण्यात आले. यावेळी खानापूर शहरातील अनेक नागरिकांची भाजपाचे सदस्य म्हणून नोंदणी करण्यात आली.
साहेब, मेंबर करायला नाही.